वंदे मात्र मित्रांनो मी राहुल पाटील कल्याण तालुका अध्यक्ष निर्मय महाराष्ट्र पाटील आज कल्याण स्टेशन परिसरात परीशन आहे भरपूर दमदनीचं वातावरण इथं आहे आणि आरटीओ चेकिंग लागले बरेच चेकिंग कशासाठी लागले आपण त्यांना विचारू आणि पहिले आपण या गाडीचे कागदपत्र चेक करू या गाडीचे डॉक्युमेंट चेक करू हे जे सामान्य जनतेला सगळं चेक करतात सामान्य जनतेला जर काही नसलं इन्शुरन्स पीयूसी नसलं तर ते सगळं चेक करतात आपण या नंबर आपण चेक करू सर या नंबरवर मला आढळून आलंय तीन थी, जुलैला यांची इन्शुरन्स संपलंय तर आता हे बघू हे काय करतात आता इथं एक पण अधिकारी नाहीये एक पण अधिकारी नाही इथं ते गेलेत कुठेतरी सेके वगैरे आता ते अधिकारी येतील आपण त्यांना विचारू तुमचा इन्शुरन्स नसला तर तुमच्यावर काय करायचं तुम्हाला सामान्य जनतेला बोलायचा अधिकार नाही का आता ते त्यांची वाट बघू आपण किती टायमात ते येतात आणि मी तुम्हाला सांगतो ही गाडी जोपर्यंत इथं फाईन होत नाही या गाडीवर तोपर्यंत मी गाडी इथून जाऊ देणार नाही हा माझा शब्द आहे तुम्हाला आता आपण वाट बघू किती थी थी थे थे वा कल्लेंग। कल्लेंग का स्टेसेन किती वेळेस तोपर्यंत सगळ्या परिषद कल्याणची परिस्थिती काय आज आज हे स्टेशन आहे स्टेशन परिषद किती उल आहे बघा हे सगळं वातावरण कोणत्या प्रकारचं आहे सगळ्या रिक्षा चालक येतो <laughs> ट्राफिक कर्मचारी पण इथं आहेत ते त्यांची व्यवस्थित ड्युटी पार पाडतायत त्यांचं खरंच आपल्याला अभिनंदन आहे की ते इमानदारीने काम आपलं ड्युटी मजावत आहेत ते पण मगाशी एक दीड तास चालो हो चौक। एक ते चौकेतच बसून आपल्या गप्पा शप्पा चालू होत्या मी फक्त एक बघत होतो त्यांचं की ते काय करतात ते पण मी एक व्हिडिओ काढलेला आहे ते मी तुम्हाला माझ्या पोस्टवर फेसबुकवर सोड टाकणार बघू आपण आता या इन्शुरन्सचं काय होतं आज बाकी आपण ही गाडी इथून जाऊ देणार नाही हा मारू द्या आणि ह्याच्यावर फाईन मारल्याशिवाय मी धावून देणार नाही इन्शुरन्स संपले नाही अधिकारी काही माहीत आहे काही नीट नाही गाडीचा व्हिडिओ घ्यायच नाही गाडीचा व्हिडिओ ही गाडी एम ए झिरो फोर एल टी सिक्स सेवन झिरो फाईव्ह सर्वांनी इन्शुरन्स चेक का आणि यांना जॉब विचारायची हिंमत सेवा घाबरू नका हे सेवक आहेत आपले यांना घाबरू नका हे सेवक आहेत यांना आपल्या टॅक्सच्या पैशात पगार जातो सातवा वेतन भत्ता पण जातो फक्त यांना चकला द्यायचा बाकी आहे कुठेच अधिकारी अजून एक पण अधिकारी नाही येत एक पण अधिकारी नाही येत हे सरकारी वाहन आता यांनी नो पार्किंग मध्ये गाडी लावली का नाहीये ही गाडी नो पार्किंग मध्ये नाहीये का मित्रांनो नो पार्किंग नाहीये आहे नो पार्किंगला गाडी कुठे आहे तुम्ही हांड आहेत तुम्ही हंड आहेत सर्वसामान्य जनता बोलत नाही याचा फायदा आहे याचा फायदा घेतात सर्वसामान्य जनता बोलत नाही ही गाडी नो पार्किंग मध्ये जर सर्वसामान्य रिक्षा चालकाने जर दोन मिनिटात गाडी उभी केली दोन मिनिटासाठी उभी केली तर पंधरा पंधराशे रुपयाचा त्याला दंड बसतो आणि पंधराशेवर थांबत नाही त्याला गाडी जमा करायची पण धमकी दिली जाते आणि त्याला पोटा पाण्याची जी कडकड असते ना ती कडकड त्यालाच माहीत तो हप्ते बरोबर मरतो पण त्याच्याकडे कोणीच बघत नाही फक्त आपलं काम करतात पावत्या फाटतात आणि मोकळे होतात बघू आज ही गाडी कशी इथून माझी हात जोडून विनंती आहेकुस साहेब परिवहन आयुक्त साहेब परिवहन मंत्री साहेब अशा तुमच्या गाड्या फिरत असतील तर आम्ही मान्य करावा का मला जरा कोणीतरी उत्तर द्यावं आणि सर्वसामान्य जनतेने यावर तरी प्रतिक्रिया द्यावी बोला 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 बोलल्याशिवाय हे सरकारी कर्मचारी सुधारणार नाहीत अरे पैसा आपलाय आपल्या खिशातला पैसा जातो यांना लाख लाख दीड तीन लाख रुपये पगार आहे आणि चिरीमिरी दिली की लगेच का बोलतात तिरी विरी दिली गेलं लगेच काम होतात बिगज चिरी विरी शिवाय कामं नाही आहेत गाडी दाखव बाई कुठे उभी आहे पूर्ण कल्याण स्टेशनचा परिसर दाखव दादा हे कल्याण स्टेशन आहे हा कल्याण स्टेशनचा परिसर आहे हे वा कल्याण स्टेशन खडकपाडा स्टँड वगैरे वगैरे हे कल्याण स्टेशन आणि ची गाडी उभी हे बघा आरटीओची गाडी होवी इथं आरटीओी गाडी आहे ट्रेन चा इन्शुरन्स बी नाही हा हा हे बघा हे बघा इन्शुरन्स नाहीये त्यांचं आज त्यांची इन्शुरन्स कारवाई करतो इन्शुरन्स इन्शुरन्स शिवाय आपण त्यांना जाऊ देणार नाही चला चला बोला बरोबर वंदे मात्र सर मी राहुल पाटील कल्याण तालुका अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पाटील आपल्या गाडीचा इन्शुरन्स नाही सर बरोबर आपण तर सर्वसामान्य रिक्षा चालकांना दंड मारतो हा बोला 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 आपल्या गाडीचा इन्शुरन्स करायचा अधिकारी वरती असतो बरोबर वर। इन्शुरन्स बरोबर माहिती जर वरती निघत असेल ना सर तुम्ही आता आपल्याला फोन करा नाही तुम्ही ऐकलो साहेबांना फोन करा मी तोपर्यंत गाडी इथून जाऊ देणार नाही आपण हा बाबा शब्द आहे ऐकतो हा बोला मॅडम आपण बोला ओके आपण पत्र दिलेलं आहे जर तुम्ही अप्लिकेशन दिलं ना मॅडम ऐका मॅडम आमचं पण ऐकून घ्या आमचं पहिलं बोलण्याचं कर्तव्य आणि तुमचं ऐकण्याचं काम का मॅडम तुम्ही सर्व तुम्ही सेवक आहात पहिले ऐकून घ्या तुम्ही सेवक आहात तुम्ही जनतेचे मालक नाही आहात ही गोष्ट पहिले तर डोक्यात टाका मॅडम तुम्हाला हात जोडून विनंती आहे बरोबर आता ही जर गाडी तुम्ही म्हणता ना आम्ही ऍप्लिकेशन दिलेलं आहे दाखवा मला ऍप्लिकेशन फेसबुक लाईव्ह चालू आहे ऍप्लिकेशन दाखवा आणि ही गाडीला रिस्टर पावती केल्याशिवाय मी इथून जाऊ देणार नाही साहेब आणि ती गाडी नो पुन्हा पार्किंग मध्ये उभी केलेली आहे केलेली आहे का नाही मान्य करता का नाही आम्ही कारवाई करतोय कारवाई करण्यासाठी कारवाईवरती रस्त्याचा मधोमत एखाद अँलन्स आली तर आम्ही काय करायचं शूटिंग घे मधोमती आम्ही घेतली ना मधोमतच सर इतर रिक्षा चालकांनी लावली तर तुम्ही पंधरा पंधराशे लावतात त्यांना हा हा बोला सर बो नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम काय नाही मित्रांनो आपल्या ते सहकार्य करतायत ते सांगतात आपल्याला ऍप्लिकेशन दाखवतील त्यांनी ऍप्लिकेशन दाखवावं आणि ते ऍप्लिकेशन बघितल्यानंतर मी इन्शुरन्स पावती जर फाडली नाही ही गाडी मी इथं जाऊ देणार नाही नो पार्किंगशी पण त्यांची चूक आहे पण ते मान्य करत नाही ती सुद्धा त्यांना फाडली गेली पाहिजे पाटील राहुल पाटील एनएम राहुल पाटील एनएम पी दाखव दाखव भाऊ सगळ्यांना सर्व जनतेला दाखव बोलतील बोलतील हो तुम्ही सांगा तुम्ही सांगा तुम्ही बोलायला शिका तोंडात लिंबू घ्यायचा नाही सरकारी कर्मचारी आपले सेवक आहेत होतो पाणी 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 मी अर्ध्या पाऊन तास पासून जोडपास बघतोय दोन तास पासून ना सर धन्यवाद दोन तास पासून मी हे सगळं वातावरण बघतोय ट्राफिक कर्मचारी पण ऑफिस मध्ये बसून गप्पा आणत होते आरल्या दोन तासापासून तो पण माझ्याकडे व्हिडिओ आहे मी तुम्हाला प्रूफ दिशी देणार ते काय अडचण नाहीये भरपूर ट्रॅफिक जाम असताना पण ट्राफिक कर्मचारी आत बसून गप्पा मारतात आणि सात सात आठ आठ कर्मचारी या पॉईंटला आहेत कल्याण इन गेट या पॉइंटला असून सुद्धा जसे झालं तसे ट्राफिक जाणार हे डीसीपी पंकज क्षिरसाट साहेब यांनी पण बघावं पाठवले पाठवली हो हो काय हरकत नाही चालतंय चालतंय चालते इन्शुरन्स काढायचा अधिकार वरती असतो काय हरकत नाही तुम्हाला प्रोसेस कशी असते इन्शुरन्स संपला ना गाडीचा आपण वरती लिहू शकतो असं असं आहे आपल्या गाडीचा इश्यू मी तुमच्या सर्वच मान्य करतो बरोबर म्हणजे चुकीची ती माझ्याकडून मान्य होणार नाही कारण की रिक्षा चालकांचा जर एक दोन दिवसाचा इन्शुरन्स संपला आपण मारतो का नाही सर आम्ही मदत करतो असू द्या असू द्या असू द्या सांग आम्हाला की एका दिवसात सर तुमच्या माहितीसाठी सांगतो सर सर तुमच्या माहितीसाठी मी सांगतो मी बघतो सर मी बघतो मी तुमच्या माहितीसाठी सांगतो सर हे पण एक सर्वसामान्य रिक्षा चालकच आहे तुम्ही किती मदत करता हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि आरटीओ आरटीओ ऑफिस कडून किती मदत होते चांगल्या प्रकारे मला माहिती आहे आणि कसे काम चालतात हे पण मला चांगल्या प्रकारे माहिती आहे सर टाकू आपल्या ऍप्लिकेशन हे आपलं उप लेटर मी देखना कसा नु ऑक्टोबर दोन हजार बरोबर वाचू द्या लाईव्ह चालू आहे सर्वसामान्य जनतेला कळायला पाहिजे आता हे साहेब म्हणतात तर आपला माझा मोबाईल आणि हे सगळे डॉक्युमेंट वाचू शकतो सर, सर वाचा ना फक्त वाचतो सर मी तुमचा मोबाईल घेत नाही सर अशा खोट्या गोष्टी अडभू नका सर मी फक्त वाचत घेतला माझा बोल हॅलो हो ना सर तुम्ही दिला ना सर मी आता तुम्ही दिला तेव्हा घेतला ना सर काय काय सगळं लाईव्ह चालू आहे सर येस सर येस सर येस सर बोला चालेल चालेल येस सर तुम्ही ऑफिसला येऊन ओके okay. तुम्हाला ही कॉपी आहे ओके ओके सर ओसी सोबत तुम्हाला भेटेल पण ठीक आहे मी ऑफिस घेणार नाही तिथे घ्या पण आता तो जो सांगेल मान्य ना मान्य ना बरोबर आता तुम्ही त्या ज्या ड्युटीवर आहे त्याचं कर्तव्य तरी बजावणार का आम्ही बजवलोय मारा मग त्याच्यावर फाईन आम्हाला माझं कर्तव्य माहिती आहे काय हरकत नाही मी माझं कर्तव्य बरोबर माझ्याकडे हे लेटर ऐकून घ्या माझ्याकडे हे लेटर आहे या लेटरच्या बेसिसवर मी कोणत्याच गाडीला फाईन देऊ शकत नाही कसं काय देईल फाईन मी लेटर वरती पाठवलेलं आहे त्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची रिक्वेस्ट सरकारी अधिकाऱ्याला दिलेली आहे त्याच्यावर फाईन मारण्याचा अधिकार मला कसं काय असेल का म्हणे अधिकारी आहे या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची ऑथॉरिटीज नाही तर कसं काय असेल माझं सांगायचं तुम्हाला काम आहे तुम्हाला तुम गोष्टीला तुम एक, ताँ एक मिनिट तुम्हाला तुमचं ऐकून घ्यायचं नाही तुम्हाला तुमचं तुम रेटायचंय मी तुम्हाला सांगितलं लेटर असेल रेट नाहीये नाही सर आम्ही आवाज उठव हे बघा यांचा आहे का आम्ही बोललो आमचं रेटायचं सर मी गाडी घाऊन लावून आवाज नाही तुमचा आवाज नाही सर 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 तुम्ही जाऊ शकत नाही सर नाही सर सर तुर्ण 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 चार पाच महिने तुम्ही अधिकाऱ्यांना फोन करा सर सर दोन मिनिटं काल घ्या वातावरण शिरगवू नका सर वातावरण शिरगवणं तुम्ही एक मिनिट एक सांगतो सर अधिकाऱ्यांना बोलू द्या दोन मिनिटं दोन मिनिटं बोलू द्या दोन मिनिटं बोलू द्या सर एक मिनिट माझं एकच म्हणणं आहे तुम्ही अधिकाऱ्यांना बोला अधिकाऱ्यांना फोन करा सर अधिकाऱ्यांना फोन करा कसं मी त्यांना विचारतो की हे कसं काय शक्य आहे तुम्ही काय तुम्हाला सांगितलंय मी हो तुम्हाला कुठल्या गोष्टीची माहिती हवी असेल हो। तुम्हाला मला काय करावं लागेल सरकारने आपल्याला माहितीचा अधिकार दिले सगळं माहिती माहिती तुम्हाला एवढं माहिती विदाउट इन्शुरन्स शकत तुम्ही सांगा तसं होणार नाही दादा तुम्हाला मी तेच सांगतोय म्हणजे तुमच्या गाडी तसं होणार नाही आता कसं काय म्हणताय लेटर दिले दादा तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे दादा तुम्ही परत परत तेच करताय तुम्हाला एवढं सांगतो एवढं कोऑपरेटिव्ह बोलतोय ना, चुकी ना, ले ले। ना सर चुकीचं आहे ना सर असं तुम्ही इन्शुरन्स मी जाऊ देणार नाही सर पडलेला आहे मला वाटते ते करू शकतात तुम्ही मला इन्शुरन्स भरणार नाही गाडीचं नाही नाही मला दाखवायला आहे तुम्हाला लेटर दिलं आहे सर पण आता तुम्ही काय बोलताय कारवाई मिनिट बरं काम करा माझे एक काम करा तुमच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करा ते जर म्हणतील की आमची गाडी अशीच सोडा मी मी बोलतो सर त्यांच्याशी काही करू हा उद्या मग मी बघतो काय करायचं ओके मला कॉल करून द्या सर बघतो नाही ना, सर कॉल करा का का सर असं नाही जाऊ शकत तुम्ही मी जातच नाही कॉल करा मी काय का मित्रांनो का? आता हे म्हणताय की आमच्या हातात नाहीये आम्ही लेटर वरती दिलेलं ले आहे आणि त्याला तीन चार महिने झालेत लेटर घेऊन तरी सुद्धा यांचा इन्शुरन्स नाहीये ते बोलतात की मी याच्यावर पाडू शकत नाही फाईन तो अधिकार मला नाही हे आरटीओ अधिकारी आहेत सर हे आयटी अधिकारी आहेत आणि हे बोलताय की आम्ही याचा इन्शुरन्स फाडू शकत नाही म्हणजे तुम्हाला सब चलता अमारा आ, सब चलता सर्वसामान्य जनतेची नॉर्मल चूक झाली त्याला कसा कचा घोडे लावले जातात आणि ही कोणती पद्धत आहे आता अधिकारी मला सांगतात की याचा आम्ही फाईन बसू शकत नाही म्हणजे हे तुम्ही सरकार चुकलं ही चूक तुम्ही मान्य करत नाहीयेत हे अधिकारी मान्य करत नाही ही चूक त्यांनी फक्त इन्शुरन्स ठाढावा मी त्यांची गाडी जाऊ देणार नाही तर मी इथं झोपणार मी जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि या व्यवस्थेचा त्यांनी इन्शुरन्स ठाळावा जशा आमच्या गाड्या पकडल्या जातात आमच्या रिक्षा चालकांच्या गाड्या पकडल्या जातात त्यांना कोणतंही बोल बच्चे न दिला डायरेक्ट त्यांच्या हातात पावती मिळते ती पावती पंधरा पंधरा वीस वीस हजार तीस तीस हजाराची पावती असते मित्रांनो अरे हे पोट भरायचं का यांचं भरायचं आणि ते साठी हजारो रुपयांचा खर्च येतो रिक्षा चालक पाचशे रुपये कमावतो तो घरी काय देणार आणि यांना कसं भरणार आणि हे सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही म्हणजे कानून तुमच्यासाठी सगळं समान आहे यांच्यासाठी कायदा वेगळा आहे कायदा वेगळा आहे सर तुम्ही हे मान्य करता का सर कायदा तुमच्यासाठी नाही आहे तर कायदा तुमच्यासाठी नाही मान्य करता का तुम्ही मला सांगा तुम्ही मान्य करता मी तुम्हाला जाऊ देतो तुम्ही कायदा फक्त सर्वसामान्य जनतेसाठी भरा टॅक्स भरा रोड टॅक्स भरा टोल टॅक्स भरा पार्किंग चे भरा एक दोन चूक झाली तर दंड भरा पाच मिनिटं जर गाडी नो पार्किंगला लावली तर पंधरा पंधरा चूक आज प्रत्येक कल्याण स्टेशनची परिस्थिती अशी प्रत्येक रिक्षा चालकाचे आज वीस वीस तीस ते जागा दंड झालेला आहे भरायचे काय करायचे हा मोठा प्रश्न आहे ऑफिसला उद्या या तुम्हाला कारवाई भेटेल सर मी उद्या येणार ऑफिसला नाही बोलवलं ना, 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 ना दिव्ये दिव्ये सर तुम्ही मानवी पण आता जी गाडी मी पकडली आहे तिथं कारवाई चालू आहे गाडीची तुम्ही उलट कारवाई सरकार चालक आहे हे सर म्हणताय हे सर म्हणताय मित्रांनो हे अर्धा तासपासून व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ चालू आहे अर्धा तासापासून मी कारवाई कोणत्या प्रकारची थांबवलेली नाहीत हे मला फक्त तीनशे त्रेपन्न मध्ये अडकवायचा प्रयत्न पण मी अडकणारा व्यक्ती नाहीये माझी जर चूक असेल तर मला सांगा फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि शासकीय गाड्यांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कायदा नाहीये का फक्त त्यांनी मला एक वक्तव्य द्यावं मी त्यांना इथून ते गाऊन दिलंय तुम्हाला कायदा सर्वांसाठी बस मग तेवढं काम करा सर मी माझं कर मी तुमच्या पाया बोड काही करतच नाहीये तुमच्या पाया बोडतो सर नाही सर लेटर दिलं नाही तुम्ही लेटर नाही एक मी लेटर वाचलं पण नाही एक मिनिट मला वाचवलं एक मिनिट एक मिनिट लेटर मी तुमच्या हातात वाचणार होतो ना सर लेटर द्यायची प्रोसेस होतो मला नाही सर मला ना मला मान्य आहे तुम्ही अर्ज केलेला आहे तो मी बघितला पण आहे पण मी पूर्णता त्याला वाचलेला नाही त्यासाठी अन्न मी सत्रबाई मध्ये कल्याण उद्या उद्या अर्ज करायचा आणि घ्यायचा उद्या मी अर्ज टाकतो शंभर परिवहन आयुक्तांना पण टाकतो परिवहन मंत्र्यांना पण टाकतो तुमचे अधिकारी वरिष्ठ असेल त्यांना पण टाकतो तुम्हाला पण सगळं भेटेल पण नाही आपल्यामध्ये पण माझा एकच आहे सर बरोबर जर सर्वसामान्य जनता तुम्हाला कुठे जाताना सापडली इन्शुरन्स नसला तर तुम्ही त्याला सोडतात का मग त्याच्यासाठी जर कायदे ते असतील तर आपल्यासाठी पण कायदे सेमच पाहिजे सर याचबरोबर तुम्ही फक्त मला एकच वक्तव्य द्या की आम्ही कायदा मानत नाही फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे मला फक्त एवढं वक्तव्य द्या सर्वांसाठी हा अधिकाऱ्यांना विचारा सर आपण आपण अधिकाऱ्यांना विचारा मी त्यांना विचारतो सर जो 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 था जो सर येऊ दे आता ऑफिसला या आपण लगेच तिचं जे असेल ते आमच्या साहेब येतात ऑफिसला मला बोल मी तुमच्यासाठी जागता येत नाही आरटी ऑफिसला कशाला येऊ सर आता नाही सर त्यांना बोलवा मग इथं नाही आरटी ऑफिसला यांना इथं बोलवा मग नाही येऊस नाही सर मी जाऊ तुम्हाला आरटी ऑफिसला घ्या का घर नाही दादा अवलं ड्युटी आहे ओके सर तिकडे पण जायचंय सर त्यामुळे सर आता गाडी हे चालू आहे थांबवत नाहीये मी काय थांबत ना गाडी मिळतोच करा सर तुम्ही मी सांगितलंय तुम्हाला मला पावती द्या मग इन्शुरन्स निघू शकत पावती द्या मी काय तुम्हाला पाठवतो ठीक आहे सर म्हणजे कायदा तुमच्यासाठी नाहीये सगळ्यांसाठी काही नाही मी आता म्हटलंच नाही तुम्ही मान्य करता का सर हे मान्य करता तुम्ही काही बघा यांच्यासाठी साडे कायदा नाहीये यांना आहे चला ठीक आहे आपण बघू यांना उद्या आपण ऑफिसला जाऊ ऐक भेंट घेऊन भेटेल आणि मी घेतोय आणि तिकडे जाणार आहे विचारतो की तुमचा इन्शुरन्स नसल्या आम्ही फक्त बोंब का आम्ही फक्त मुंबईत राहायचं काही वाक्र होत नाही सामान्य जनतेकडून शासकीय अधिकाऱ्यांचं काही वाकडं होत नाही चला जा सर कायदा तुमच्यासाठी नाहीये नंबर वगैरे घेतला हो हो घेतला कायदा तुमच्यासाठी नाहीये कायदा कोणासाठी आहे कायदा कोणासाठी आहे सामान्य जनतेसाठी कायदा आहे चला चला जाऊन द्या व्हेरी गुड सर व्हेरी गुड स्वागत करतो मी माझ्याकडे आता हार नाहीये व्हेरी गुड सर सर कायदा फक्त आमच्यासाठी आहे तुमच्यासाठी कायदा नाहीये धन्यवाद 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 वंदे मात्र वंदे मात्र माझं नाव किरण सर सर धन्यवाद धन्यवाद